आणि वाटंगीच्या सरपंचपदी संजय वसंतराव पोवार यांची बिनविरोध निवड. नूतन सरपंच पोवार यांचा मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला सत्कार. गावच्या विकासासाठी सदैव कटिबद्ध राहण्याची पोवार यांची ग्वाही. आजरा तालुक्यातील वाटंगी मोरेवाडी धनगरवाडा ग्रुप ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी संजय वसंतराव पोवार यांची बिनविरोध निवड झाली. मलिग्रेचे मंडल अधिकारी संदीप कुरणे यांच्या अध्यक्षतेखाली निवड सभा झाली. मावळते सरपंच रोमन कार्वालो यांनी कार्यकाल पूर्ण होताच पदाचा राजीनामा दिल्यानं सरपंचपद रिक्त होतं. नूतन सरपंच पोवार यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या सत्काराला उत्तर देताना पोवार यांनी राज्यस्तरीय आदर्श ग्रामपंचायतीचं सरपंचपद मिळणं हा माझ्यासाठी एक बहुमान असून गावच्या विकासासाठी मी सदैव तत्पर राहीन अशी ग्वाही दिली. या प्रसंगी माजी सभापती आणि आजरा तालुका संघाचे संचालक अल्बर्ट डिसोजा, लाकूडवाडीचे सरपंच शंकर कुराडे, माजी सरपंच शिवाजी नांदवडेकर यांनी मनोगत व्यक्त केलं. यावेळी उपसरपंच स्वाती गुरव, मधुकर जाधव, मंगल वांद्रे, इंदू कुंभार, मीनाक्षी देसाई, सुनीता सोनार आदी उपस्थित होते. ग्रामसेवक रणजित पाटील यांनी आभार मानले.